फक्त लोक दिखाऊ प्रेम नाही आहे, अंतःकरणातनं ज्याच्यावर खूप प्रेम आहे अशा एका व्यक्तिमत्वाचं मालती डेव्हलपर्सचे सर्वेसर्वा आदरणीय रमाकांत भाऊ घोडके यांचा एक्कावन्नावा वाढदिवस आज सुसंपन्न होत आहे. सहज एक गोष्ट निघाली, आम्ही या रोडनं चाललेलो होतो चार दिवसापूर्वी, तीन तीन दिवसापूर्वी या रोडनं आम्ही चाललो होतो. आमच्या ड्रायव्हरला आणि माझ्याबरोबर जे तिघं चौघजण होते त्यांना इतकंच म्हटलं, भाऊ असतील गप चहा पिवायचा. वाढदिवस फार जोरात झाला, फार मजा आली. म्हटलं मी म्हटलं बरोबर आहे, सगळं करणारे कोण होता, हा वाढदिवस संपन्न करणारे कोण होता, कोणाचा आशीर्वाद होता, तर तुमच्या सगळ्यांचा, त्यात खास करून जिव्हाळा ग्रुपचा. भाऊन सहज विचारलं चहा पिता पिता की भाऊ तुमचा वाढदिवस कधी आहे, तर त्यांनी म्हटले पंधरा ऑगस्टला. अरे म्हटलं तीन दिवस तर राहिले आणि पंधरा ऑगस्टला वाढदिवस आहे आणि तुम्ही अजून कुणाचाच काही बोलायला नाही, मग आम्ही नियोजन कसं करायचं? परंतु एक सर्वसाधारण नियोजन आपण रोज करत नसतो, कुणाचाही वाढदिवस असला तर आपण एक वेळ देतो, ह्या वेळेत सगळे यायचं जायचं. परंतु सहज विचारलं त्यांना की तुमचा वाढदिवस कितवा, तर त्यांनी म्हटले की एकावन्न वाला. आता एकावन्न हा थोडासा लोकांना असं वाटतंय की जोरात साजरा करायचा, एकावन्न आहे, एकसष्ट आहे, एकाहत्तर आहे, जे काय असतील ते पंच्याहत्तरावी आहे. तर एकावन्न करायचा म्हटल्यानंतर ताबडतोब स्टाफच्या लोकांना भाऊनी देखील बोलवलं. काकाजींच्या मनात आहे की ताबडतोब आपल्याला ही वाढदिवसाची सगळी तयारी करायची आहे. एक मेसेज तयार केला आणि त्या दहा मिनिटात जिव्हाळा ग्रुप आणि जवळजवळ दुसरे जे दहा पंधरा ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये पाठवून दिला की आपल्यातले जे दानशूर व्यक्तिमत्व, सर्वोत्कृष्ट व्यक्तिमत्व, मनमिळाऊ स्वभाव, ज्यांना फक्त माणसांशी प्रेम करत असताना खूप आनंद येतो, ज्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये एक दानशूर देखीलपणा आहे, येईल त्या लोकांना बसवायचं, चहा पाजायचं, त्याला चहा पाजल्याशिवाय सोडायचं नाही, तरी एक असं व्यक्तिमत्व फार दुर्मिळ असतं. मी तर जवळजवळ पंचेचाळीस ते जमदाडे साहेब पंचेचाळीस वर्ष झाले मी हे काम करतो. मग हे करत असताना मात्र मला अनुभव असा आला की ह्या तीन साडेतीन वर्षामध्ये रमाकांत भाऊनी एकदाही मी त्यांना असं बोललेलं नाही, का रे का रे हा शब्द त्यांच्या तोंडात कधी आलेला मी बघितलेला नाही. या बसा, या बसा, चहा मागवतो, नाश्ता मागवतो, काय जाधव साहेब बरोबर आहे ना?
मग हे सगळं करत असताना मग या शेवटी ज्याचा जो ज्याचा स्वभाव आहे त्याच्या मागं परमेश्वर असतो. आणि त्याच्या मागं हा एकावन्ना वाढदिवस ज्या दिवशी ठरला तो दिवस नक्की नव्हता आमचा साहेब, कुंभार साहेब लक्षात ठेवा, नव्हता आमच्या आमच्या मनातही नव्हतं की वाढदिवस असतात तर आम्ही आपले मुख्य द्यायला जातोय, करतोय, रामकृष्ण हरी म्हणतोय आणि येतोय आपलं. पण तो योगायोग यायला की म्हणतात की नाही, ज्याचा संकल्प सत्य असतो, ज्याच्या जीवनात सत्कर्म केलेले असतात, कर्मण्येवाधिकार असते मा फलेषु कदाच, श्रेष्ठ कर्म केल्यानंतर त्याच्या मागं परमेश्वर असतो. ह्याचं हे जिवंत उदाहरण आहे की हा कार्यक्रम ताबडतोब ठरला. तीन दिवसात मालती डेव्हलपर्सचे सगळे, म्हणजे आता प्रत्येकाचं नाव घेत नाही, परंतु राजपूत साहेब, स्वप्नील किंवा जे कोण होते, ताबडतोब मिटिंग घेतली आणि कामाला लागलो. ह्या जागेत बराच पसारा पडलेला होता, सगळा त्याने हलवला नाही. कार्यक्रम आपल्याला एक नंबर करायचा, भाऊचा वाढदिवस जोरात करायचा. रामकथेमध्ये आम्ही भाऊन बघितलं, आम्ही डोनेशन ज्यावेळी गोळा करत असतो साहेब, भाऊना काय म्हटलं, भाऊ आपलं काय योगदान राहणार? काकाजी मला विचारायचं नाही, मी काय द्यायचं तेवढं मला फक्त सांगा. जसं सतीश मालूने तेच बोलले, जंगम साहेब तेच बोलले, असे अनेक जाधव साहेब तेच बोलले, असे अनेक व्यक्तिमत्व होते त्यावेळी की त्यांनी म्हटलं मला माहीत नाही, तुम्ही काय लिहिणार आहे मला सांगा, तुम्हाला काय करायचं आहे काकाजी करा. कारण का आपला करोडोमध्ये खर्च होत होता. रोज आपण जवळजवळ दहा हजार लोकांना जेवण घालत होतो. अकरा दिवस कार्यक्रम चालला होता. त्या एवढ्या कार्यक्रमामध्ये ह्या व्यक्तीनं एकदा देखील की मला स्टेजवर जाऊ दे, मी जाऊन सत्कार करतो, संतांचा सत्कार करतो, स्वतःच्या तोंडाने एकदाही बोललेले नाही. जंगम साहेब लक्षात ठेवा. काय असतंय की कुणा कुणाला नाव करण्याकरता दानधर्म करायचा असतो आणि कुणा कुणाला काम चांगलं व्हावं म्हणून दानधर्म करायचा असतो. बरेच असे प्रसंग आहेत की आता हा तो रामकथेचा एक छोटा विषय आहे, परंतु ज्या भागातले लोक ह्यांच्याशी जोडले गेलेले आहेत, शंभर जोडलेले असले तर तिथले दोनशे जोडलेत असा अर्थ धरा, कारण त्या शंभर लोकांनी दोनशे लोकांना सांगितलेलं असतंय की ह्या व्यक्तीमुळे माझा हा प्लॉट मिळाला, ह्या व्यक्तीमुळे मला हे घर झालं, या व्यक्तीमुळे मला हे काम मिळालं. आणि इतका मनमिळाऊ स्वभाव काकाजी, आणि एकदाही बोललेलं नाही की तुम्ही शब्द दिला होता, तुम्ही का पाळला नाही, का केला नाही. माझ्या हस्ते जवळजवळ चार पाच उद्घाटन झालेले आहेत, बरेच पूजा मीच केलेली आहे. एक काय आहे, फार एक विच वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि अशा व्यक्तिमत्वाचा समाज कधी मागं राहत नाही, पूर्ण समाज त्यांच्या मागं राहू शकतोय. आणि आमचा जिव्हाळा ग्रुपमध्ये तर त्यांचं स्थान जे आहे ते सर्वोच्च आहे, लक्षात ठेवा. त्याला कारण असं आहे की त्यांनी सर्वोच्चपणा कधी मागितला नाही म्हणून ते सर्वोच्च. त्यांनी कधीही असं बोललेलं नाही की मला व्यासपीठावर बसायला द्या, मी अमुक करतो. हा एक गोष्ट मात्र नक्की, त्यांना जी हौस आहे ती सांगतो. बर्थडे आला किंवा आणि ॲनिव्हर्सरी आली तर एक मात्र म्हणतो, एक पद म्हणतो, एक गाणं म्हणतो, फार हौस. आणि आवाज इतका मस्त आहे आवाज की ते सगळं मरगळलेलं असतं ना वातावरण, त्या मरगळलेल्या वातावरणाला ऊर्जा देऊन मोकळं करतात.
या निमित्तानं मला ऐकायला पाहिजे एखादं, आम्ही कवा ऐकलं नाही.
नाही आज म्हणणार नाही, आज म्हणणार नाही. तर हे हा तुम्ही बसलेला सगळा परिवार हा इतकाच नाही आहे, ह्याच्या शंभर पट भाऊंचा परिवार आहे, लक्षात ठेवा. त्यांनी काय काय केले काय नाही केले, मला वाटते रजपूत साहेब एखाद्या वेळी पुस्तक काढावं लागेल, खरोखर पुस्तक काढावं लागेल. कारण काय मी जे ऐकलंय ते माझ्या बुद्धीप्रमाणे जरी मी म्हटलो तर नक्की शंभर पाणी पुस्तक काढावं लागेल. इतक्या लोकांना मदत केली, खूप लोकांचं भलं केलंय. आणि जिथं जिथं अन्नदान आहे कुठेही मागं नाही. अन्नदान म्हटले की मला काय देश तेवढे सांगा. म्हणजे एक दानशूर व्यक्तिमत्व आहे. त्यांचा संबंध कला, क्रीडा, सांस्कृतिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रचंड आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये लोक त्यांना आदरानं बोलवतात. म्हणून हा कार्यक्रम आज अत्यंत चांगला. बघा, पाऊस पडला त्याला कारण बी वेगळं होतं. हो, फक्त गारवा जो निर्माण करायचा होता, बाकी पाऊस पडायचा की पडला. आलं काय लक्षात? गारवा निर्माण करून टाका, नाही तर या उकड्यात आपल्याला बसायची पाळी आली असती. किती पंखे लावा आणि किती काय करा, परंतु पाऊस पडल्यानंतर एकदा पांडुरंगाला प्रार्थना केली की बाबा तू काय करायला लागलायस हे, आम्ही एवढी मेहनत करून आमच्या जवळच्या एखाद्या माणसाचा वाढदिवस साजरा करतोय, थोडं थांब की एक तासभर. ते थांबला लगेच. म्हणजे आपल्याला मला एवढंच म्हणायचं आहे की मी फारसं आजच्या ह्या प्रसंगी नाही बोलणार. आता प्रोटोकॉल एक कार्यक्रमाचं सांगतो, यानंतर भाऊ बोलतील प्रथम, कारण नंतर गडबड होते बुके देणाऱ्यांची, शाल घालणाऱ्यांची, शुभेच्छा देणाऱ्यांची. त्या बुके देणारे, शाल देणारे किंवा इतर जे कोणी असतील सगळे मित्रपरिवार, त्यांच्यावर प्रेम करणारा मित्रपरिवार, त्यांनाही माझी एक अशी विनंती आहे की थोडं तुम्ही थांबा. ज्यांना फार गडबड आहे, ज्यांना पावभाजी खायची नाही आहे, त्यांनी लवकर वर यायचं. कारण का आता आम्ही पावभाजीचं नियोजन केलेलं आहे वाघोडे साहेब, मग ते खायचं कोण?
आणि भाऊंना माहीत आहे, भाऊ का फक्त येऊन अजून बसलो नाही तोपर्यंत अरबी हळूच फोन करून सांगतात काहीतरी खायला मागवा. मग ही सगळी जोडी अशी आहे की आम्हालाही कळत नाही हे आलं कुठनं अचानक खायला. तर अरबी एका बाजूला कोपऱ्यातनं बसून सांगतात काहीतरी खायला मागवा, तोपर्यंत कल्लापाल मा-, मागा लागतात, हे मागवा ते मागवा. तर मग स्वप्नील जातोय पळत जाऊन काहीतरी घेऊन येतोय. म्हणजे हे एक स्वभाव आहे. ह्या स्वभावाला परमेश्वराने प्रचंड ताकद द्यावी, खूप मोठी ताकद द्यावी. त्या यशाला खूप मोठं एक ताकद ह्या परमेश्वराची मिळावी. यशाचं अत्यंत उत्तम शिखर त्यांनी आपल्या या जीवनामध्ये त्यांनी गाठावं की जेणेकरून त्यांच्या वडिलांची त्यांनी जी आम्हाला दरवर्षी बोलवून पुण्यतिथी साजरी करत असताना आम्ही बघितलेलं आहे. कारण का आज एखादी व्यक्ती आजही आपल्या वडिलांच्या पुण्यतिथीला सगळ्यांना बोलवून त्या प्रतिमेचं पूजन करणे आणि सगळ्यांना नाश्ताच्या पाणी देणे फार कमी लोकांच्यातही आहे, माझ्याही घरात नाही. म्हणजे आमच्या वडिलांची पुण्यतिथी आली तर आम्हाला लक्षात बी नसतं, पण हा बाबा सगळं लक्ष ठेवतो, लक्षात ठेवा. तर हे अशा आपल्या सगळ्यांच्या सदिच्छेनं आजचा हा कार्यक्रम सुसंपन्न झाला आहे. यानंतर प्रोटोकॉल म्हणून मी सांगतो, एक पहिल्यांदा भाऊ बोलतील, भाऊ बोलून झाल्यानंतर पहिल्यांदा वाढदिवस साजरा होईल. दिनकर तात्या, तात्या बोलणार, मग अगोदर माझ्या अगोदर तुम्ही बोला, मग तुम्ही बोलल्यावर यांनी बोलणार. एक मिनिट बोला, एक मिनिट बोला. तर सर्वांना खूप खूप आभार मानतो. आपण सर्वजण इथं आलेला आहात. एक नियोजन करणारे आम्ही दहा बारा जण पुढाकार घेऊन हा नियोजन केलेला आहे. सर्वांच्या तर्फे आपला मनपूर्वक आभार मानतो आणि मी इथंच थांबतो. हरिओम हरिओम.
करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा जावो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तहसीलदार आदरणीय अमोल कुंभार सर, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी सभापती आणि मिरज तालुक्याचे नेते महावीर कागवाडे यांना, आमचे मित्र उद्योजक, प्रसिद्ध उद्योजक ज्यांच्याकडून आपण सगळेजण उद्योग जगतातलं आदर्श असं घेतो ते आमचे सतीश मालुशेठ सर, आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे दुसरे एक उद्योजक जे आमच्यावर मनापासून प्रेम करतात मोहन जंगम साहेब, या ठिकाणी माझ्यासमोर उपस्थित असलेले आमचे लक्ष्मण भाऊ नवलाई आहेत, आमचे चिंचवाडे साहेब आहेत, लोकुरे साहेब आहेत, या ठिकाणी खास सोलापूरहून मुद्दाम आलेले आमचे प्रशांतांना कडते साहेब आहेत, आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आर बी पाटील साहेब आहेत, आमचे, अ, अ, लोकमान्य संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे लाड साहेब आहेत, विजयांना नोले आहेत, पंडितांना पाटील साहेब आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी आमचे आयुष्य सेवाभावी संस्थेचे अमोल दादा आहेत, चिरमे सर आहेत, त्याच्याबरोबर आमचे पाटील ॲडव्होकेट साहेब आहेत, आमचे चिमान्ना गुरुजी आहेत आणि या ठिकाणी माझ्यावर सर्वच प्रेम करणारे आपण सर्वच मान्यवर मंडळी, आमचे बऱ्याच वर्षापासूनचे मित्र म्हणायला ॲडव्होकेट असले तरी आमच्या कुटुंबाचा घटक असलेले ॲडव्होकेट रियाज जमादार सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या <clears throat> सर्वांना या ठिकाणी मी तुमचं स्वागत तर करतोच, पण सुरुवातीलाच मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. खरं तर वाढदिवस करायचा असा काय माझा खास विचार नव्हता. एक तीन चार दिवसापूर्वी आमच्या स्टाफनं सुद्धा विचारले की भाऊ वाढदिवसाचं यावेळेला काय करायचं का नियोजन, तर मी त्यांना म्हटलं की नको, काय असं वातावरण काय एवढं नाही आहे बाहेरचं वगैरे असलं, आणि राहू दे, आपण वाढदिवस काय प्रत्येक वेळी करायलाच पाहिजे अशातला काही भाग नाही, म्हणून आम्ही तो विषय सोडून दिला होता. आणि नंतर दोन दिवसापूर्वी ज्या वेळेला काकाजी आले, काकाजींनी विचारलं की कधी वा म्हणजे तुमचं कधी वाढदिवस, तर मी म्हटलं काकाजी पंधरा ऑगस्ट असतं, पण ह्या वेळेला मी बाहेर आहे नाही, आम्ही काय करणार नाही वाढदिवस असं सांगितल्यानंतर काकाजी हा असं कसं म्हणले, कितवा आहे? मी म्हटलं एकावन्न आहे. अहो मग तो व्हायलाच पाहिजे, माझं मी सगळं नियोजन करतात रमाकांत भाऊ, तुम्ही एक शब्द बोलायचं नाही. आणि काकाजींनी सगळी सूत्र हाती घेतली आणि मित्रांनो नंतर जे कायापालट हा सगळा दिसतो आपल्या समोरच आहे आणि अतिशय त्यांनी नियोजनबद्ध पद्धत आजच्या ह्या संपूर्ण कार्यक्रमाचं श्रेय पूर्णपणे काकाजींना जाते, कारण त्यांनी हा वाढदिवस एक मुलाचा वाढदिवस असा समजून त्यांनी हा वाढदिवस या ठिकाणी साजरा करतायत आणि मला या ठिकाणी आशीर्वादित करतायत. आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरंच सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलाय आणि <clears throat> माझे वडील वारलेले आहेत, आई वारलेले आहे, पण आपण सर्वजण जे इथं उपस्थित राहून मला जे प्रेम देत आहे त्यामुळे मला ती कमतरता जाणवत नाही. मला असं वाटते की ती उणीव कुठेतरी भरून निघालेली आहे आणि त्यासाठी मी खरंच तुमच्या ऋणात राहणं मी जास्त पसंत करेन, कारण इतकं भरभरून प्रेम देणारे तुम्ही सर्वजण आदर्शवत माणसात आमच्या कुटुंबावर आमच्या कुटुंबावर येणाऱ्या प्रत्येक संकटाच्या वेळी, सुख दुःखाच्या वेळी आपण सर्वजण सातत्यानं सहभागी असता, आमच्या दुःखावर फुंकर घालायचं काम करता, आमच्या सुखात आमच्या आनंदात सहभागी होता आणि हे सातत्यानं तुमचं जे माझ्यावरचं प्रेम आहे त्यासाठी खरोखर माझ्याकडे शब्द नाहीत आपले आभार मानायला. आजचा हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या सन्माननीय उपस्थितीमध्ये अतिशय उत्साही आनंदाच्या वातावरणात आपण सर्वजण साजरा करतोय. या ठिकाणी <clears throat> माझी मालती डेव्हलपरची टीम आहे, त्यांनी सुद्धा अतिशय उत्साहाने या कार्यक्रमाचं नियोजन केलं. या ठिकाणी उपस्थित असलेले खास मी बोलायच्या ओघामध्ये नाव घ्यायचं विसरलो, वास्कर बुवा महाराज आहेत, आंबे महाराज आहेत, आमचे कर्मवीर पतसंस्थेचे सीईओ आदरणीय अनिल मगदुम साहेब आहेत, आमचे <clears throat> सागर माने साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, अनेक जण या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर ही सगळीच नावं, कुठलंही नाव विसरायला नाही पाहिजे अशा तोला मोलाचे आहेत. आज सकाळी सुद्धा आज सकाळी सुद्धा आज सकाळी सुद्धा पृथ्वीराज बाबा जे काँग्रेसचे जिल्ह्याचे नेते आहेत ते समक्ष आले, त्यांनी सुद्धा आशीर्वाद दिला. आपल्या ज- तालुक्याचे सांगलीचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुधीर दादा पण या ठिकाणी आले, त्यांनी पण मला भरभरून आशीर्वाद दिला. जयश्री ताईंनी मला या ठिकाणी आशीर्वाद दिला. ही सगळीच मंडळी खरोखर आमच्यावरती प्रेम करणारे आहेत. त्या मानानं आम्ही काही देऊ शकलेलो नाही समाजाला, पण समाजानं मात्र खरोखर आम्हाला भरभरून दिलंय. म्हणून समाजाचं हे ऋण मी सातत्यानं असंच मी मानत राहीन आणि समाजाच्या ऋणातून मला कधीही उतराई व्हायचं नाही. उलट ते ऋण मानून माझ्याकडून अधिकाधिक चांगली सेवा, समाजसेवा घडावी अशी माझी स्वतःची इच्छा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी मला मदत सहकार्य करावं, आशीर्वाद द्यावेत, एवढीच मी या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, मला आपले अनमोल आशीर्वाद दिलेत, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो. सर्वांचे आभार, धन्यवाद.
खूप खूप शुभेच्छा आहेत. एक सर्वांचं लाडकं असं व्यक्तिमत्व म्हणजे रमाकांत भाऊ यांचा एकावन्नावा वाढदिवस आपल्या सर्वांच्या शुभेच्छांनी या ठिकाणी संपन्न होतो आहे.
बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका,
बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका।
क्या मिसाल दूं ऐसी ही नाम लूं मैं किसका।